रिलायन्स कंपनीने महिलांच्या सुदृढ आरोग्यासाठी राबवलेले आरोग्य शिबिर अत्यंत लाभदायक, मंत्री आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. नागोठणे येथील रिलायन्स कंपनीने महिलांच्या निरोगी आणि सुदृढ आरोग्यासाठी राबवलेले महाआरोग्य शिबिर अत्यंत लाभदायक असल्याचे गौरवोद्गार महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काढले. रिलायन्स व्यवस्थापनातर्फे कंपनी कार्यक्षेत्रातील महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंत्री तटकरे यांनी आरोग्य शिबिर हे आजच्या धावपळीच्या युगात अतिशय महत्त्वाचे असून वेळोवेळी महिलांनी आपली आरोग्य तपासणी करावी. लहान आजाराचे निदान या तपासणीत लवकर होऊन वेळीच उपचार घेता येतात. तपासणीला उशीर झाला तर जीवाला धोका देखील संभवतो. त्यामुळे अधिक अधिक महिलांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आदिती तटकरे यांनी केले.
रिलायन्सच्या माध्यमातून त्यांचं सी एस आर फंड असेल, त्यांची पूर्ण टीम असेल, हे नेहमीच या परिसरामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण आणि लोकोपयोगी उपक्रम हे राबवत असतात. जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये असो, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये असो, इथल्या गावांमधल्या अंतर्गत सुविधा असो, यामध्ये नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. आज त्यांच्या पुढाकारातून त्यांच्या सी एस आर टीमने या ठिकाणी महिलांसाठी त्यांच्या या क्षेत्रामध्ये येणाऱ्या जवळपास दहा ते पंधरा गावांसाठी महिलांसाठी एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये प्राथमिक तपासणीसहित ॲडव्हान्स इक्विपमेंट्स त्यांनी वापरण्यात आलेले आहेत आणि त्यातून निश्चितपणाने या आरोग्य शिबिरातून महिलांना लाभ होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी काही स्त्रीरोग तज्ज्ञांचं सुद्धा या ठिकाणी सेशन्स म्हणजे संवाद सत्र आयोजित केलेले आहेत. यातून महिलांच्या समस्या असतील, त्यांच्या अडचणी असतील, त्यांचे काही आरोग्य संबंधित प्रश्न असतील, यालासुद्धा योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाणार आहे. मी या उपक्रमासाठी रिलायन्सचे मनापासूनचे आभार मानीन.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.